मी पहिल्यांदा माणदेशात गेले विद्यार्थी असताना, म्हणजे मी कॉलेजच्या फायनल इयरमध्ये होते कॉमर्स ग्रॅज्युएटच्या, आणि म्हसवडमध्ये गेले. मी गेले होते छात्र युवा संघर्ष वाहिनी JPनी जे संघटना उभी केली होती तरुणांसाठी, त्या संघटनेमध्ये होते. आणि त्या संघटनेचं काम म्हसवडमध्ये माण तालुक्यात चालू होतं पाण्याच्या प्रश्नावर, आणि त्याचं शिबिर होतं. संध्याकाळी मीटिंग झाली महिलांबरोबर. तर मी महिलांना म्हणलं, तुमचे पाण्याचे प्रश्न आहेत, तुम्ही कसं सोडवणार वगैरे, आणि तुम्ही हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, तुम्ही असं करायला पाहिजे, तुमचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडलं पाहिजे वगैरे वगैरे. त्या बाईंनी खूप शांतपणे ऐकून घेतलं आणि मला असं म्हटले, हे बघ, तू बसले ना पाठीमागे बघ किती मोठा डोंगर आहे, एवढ्या डोंगरा एवढे आमचे प्रश्न आहेत. आणि परत त्या बाई म्हणाल्या की माझा सासरा इथे बसलाय, त्याला बघ, त्याचे डोळे किती खोल गेलेले आहेत. का खोल गेले माहिती आहे? दोन गोष्टीमध्ये. एक, सारखा तो आभाळात बघत असतो पाऊस कवा पडेल, हे एक. आणि दुसरं, सारखा तो वाट बघत असतो की शासन मला पाणी कवा देईल. हे प्रश्न इतके मोठे आहेत. तू आली आहेस, विद्यार्थी आहे, तू परत इथे जेव, दूध पी, झोप आणि परत शाळा बुडवून इथे येऊ नको आणि परत जा. माझं एवढंच म्हणणं आहे. त्यावेळी मला पहिल्यांदा असं वाटलं डॉक्टर साहेब की मी कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये जे शिकले नाही ना, ते त्या महिलेने मला शिकवलं. आणि मला असं वाटायला लागलं की मी असं का मनात म्हणलं की इथले प्रजेला काय माहिती नाही, ह्यांना तर कितीतरी माहिती आहे, म्हणून आता मला शिकायला नक्कीच इथे यावं लागेल. असा एक वेगळ्या प्रकारचा माणदेशाशी संपर्क माझा आला.
पण कायमचा जाण्याचा प्रसंग कसा आला ते सांगा.
हे सगळं काम करताना असं खूप वाटायचं की खेडेगावात आपल्याला काहीतरी काम उभं केलं पाहिजे, आणि खूप उत्साह असायचं, खूप एनर्जी असायची, मोर्चे काढायचे, रास्ता रोको करायचं, हे करायचं. हे सगळं करत असताना आपण एक जग वेगळा निर्माण करत असतो, आपल्या मनातला ते चित्रवत असतो. आणि हे मी पण करायची आणि स्वप्न बघायची, आणि तिथे स्वप्नाबरोबर थोडेसे आपली मित्रता होते. माझा जन्म एक जैन कुटुंबात, गुजराती मुलगी, कधीही स्वावर्जिक जीवनाशी काहीही संबंध नाही, असा माझा संपर्क माझे मिस्टर विजय गुरव त्यांच्याशी आला. आणि असं ठरवलं, त्या बाई म्हणजे त्या बाई माझ्या झोपेतनं कधी गेलेल्या नव्हत्या, म्हणून असं ठरवलं की ठीक आहे, लग्न करून आता आपण इथेच राहायचं. आणि मग असं लग्न करून एक वर्षानंतर जॉब सोडलं आणि राहायला गेली. आता पहिला अनुभव माझा सांगते. सकाळी मला टॉयलेटला जायचं होतं, मी माझ्या मिस्टरांना म्हणलं की मला टॉयलेटला जायचं आहे. त्यांनी कोणाला तरी बोलवलं, हिला घेऊन जा टॉयलेटला. मग कुठे जायचं? ती काय पाठीमागे आडोस्याचा मागे जायचं, भिंतीच्या पाठीमागे. म्हणलं संडास कुठे आहे? कशाला संडास लागतं संडास करायला? मग आणि जाताना माझे मिस्टर म्हणले की जाताना काठी घेऊन जा. मला लक्षात नाही आलं. मी म्हटलं मग हे काय हिल्सचे सँडल नाही का येऊन जाणार, घालून जाणार, मला कशाला काठी पाहिजे? नाही म्हणले तिथे डुक्कर येणार. That was a shock for me. आणि मी म्हणलं काय म्हणजे संडास करताना काठी घेऊन बसायचं डुक्कर हाणण्यासाठी? मग सगळ्या महिला इथे असंच करतात का? त्या म्हणलं हो, सगळ्याच महिला असं करतात. मला वाटलं नाही, this has to change. आणि माझा पहिला उपोषण म्हसवडमध्ये संडास बांधण्यासाठीचा होता. अशा पद्धतीने माणदेशाशी माझं म्हणजे आता परत तो जो प्रश्न आपण विचारला की मी लग्न म्हणजे मग लग्न झाले, तिथेच राहिले, माझं जेवढं सेविंग होतं नोकरीतनं झालेलं त्याच्यातनं घर बांधलं, थोडं कर्जही झालं आणि मग राहायला लागले, मुलं झाली. माझ्या घरातली लोकं अशी म्हणायचे, माझ्या बहिणी वगैरे, की नाही आता तू परत यायला पाहिजे, मुलं तिथे मोठी नाही करायची, तिथे कोण MD doctor नाही आहे, तिथे कोण तुला व्यवस्थित डॉक्टर नाही. माझ्या सगळ्या माहेरची लोकं सगळी सर्जन आहेत सध्या, असे म्हणजे तो तशा ग्रुप आहे. ते म्हणले नाही तुला राहायचं तर राहा, तुझ्या मुलाला सोडून जा. मी म्हणलं नाही, माझा मूल माझ्या बरोबरच राहणार आणि मी म्हसवडमध्येच राहणार. आणि मला सतत हा प्रश्न मनात यायचं की मी माझा मुलगा एकटा थोडी राहतो, इथे सगळी मुलं आहेत ना, आणि तो पण राहील. मला सोपं नव्हतंच, पण तरी हे ठरवलं आणि मी खूप शिकत गेले त्यातून. म्हणजे पहिली गोष्ट की मुलांसाठी जे वॅक्सिन्स येतात, म्हणजे आपल्या मुलाला वॅक्सिन द्यायचं असेल तर आई विचारते ना ह्याची क्वालिटी कशी आहे, काय आहे. मी सरकारी दवाखान्यात जाऊन विचारायची फ्रीज कुठे आहे, मला बघायचं आहे, त्याला पावर आहे का, जिल्हा आरोग्य केंद्रात सांगायची. म्हणजे माझं एवढंच सांगायचं आहे की कुटुंब अशा ठिकाणी ज्यावेळी उभं केलं त्यावेळी असे प्रश्न आहेत. आज मला डॉक्टर साहेबांना एवढं सांगायचं आहे की माझी मुलं ग्रामीण भागातच 10वीपर्यंत शिकलेली आहेत आणि आत्ता थोरला मुलगा वॉशिंग्टनमध्ये जॉर्जटाऊनमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन MBA करतो. तर असा माझा जीवन जो आहे तो थोडा अँक्शियस, रोमॅन्टिक, स्ट्रगलिंग असा राहिला आहे.
किती छान. आता आपण तुमच्या ग्रामीण बँकेकडे येऊया की ही महिलांसाठी बँक काढावी, हां, हे तुम्हाला कधी कसं वाटलं?
माझ्या डोक्यात पण होतं की बँक काढायची इथे, आणि मला असं वाटत म्हणजे मी बँकर नव्हतेच.
पण काय झालं, एक महिला आली आणि तसं जातीने काय मला सांगायची अशी गरज नाही, पण ते महिला जे विडे आणि खुरपी असतात ते शार्पनिंग करायची, तर ती आली, ती म्हणली मला माझं बँकेत खातं उघडायचं आहे आणि ह्या गावातली एकही बँक माझं खातं उघडत नाही आहे. मी म्हणलं का? सगळ्या बँका नको म्हणतायत. मग मी त्यांच्याबरोबर गेले सगळ्या बँकेत आणि म्हणलं तुम्हाला बचतीसाठी ही ताई आलेली आहे, तुम्ही खातं का नाही उघडत? तर बँकेतली लोकं म्हणली ही म्हणते रोज 2 रुपये 3 रुपये मी साठवते, त्यांनी आमच्या बँकेचा काय फायदा, आम्ही कशाला उघडू? माझ्या मनात हा प्रश्न पडला की ही महिला जी बँकेत बचत करते, रस्त्यावर व्यवसाय करते, सरकारला सांगतही नाही आहे की मला पैसे द्या, सरकारला सांगत नाही आहे मला सबसिडी द्या, तिला बचत करायची. आणि कशाला बचत करायची होती तिला? तर ती पावसाच्या वेळी वर प्लास्टिकचं कागद टाकायचं आहे, त्याच्यासाठी पैसे साठवायचे आणि ती खरेदी करायची आहे म्हणून बचत करायची आहे. मग आता त्या महिलेचं खातं भारतातल्या बँकांनी उघडू नये हे मला असं त्या महिलेचं ऐकल्यानंतर मला चैन नाही पडलं. मग ते जरा ती अशी गरमी होतीच ना चळवळीची, म्हटलं बँका नाही काय उघडत ना खातं, आपण बँकच काढूया. आणि मी बँक काढायची प्रयत्नात लागली. <laughs> मग आम्ही सगळ्या महिलांशी बोलायला लागलो की आपण बँक काढूया, त्याच्यासाठी काय. आणि मी थोडासा अभ्यास केला की बँक काढायची असेल तर कसा अभ्यास करावा. तसं अभ्यास करताना असं लक्षात आलं की आमच्या एक दुसऱ्या गांधीयन मुव्हमेंटमध्ये इलाबेन भटचे सध्या रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्निंग बोर्डवर आहेत, त्यांना मी बोलले की असं माझं पण मन आहे. त्या म्हणल्या काही करू नको, तू डिपार्टमेंटमध्ये जा आणि प्रपोजल कसा द्यायचा ते त्यांनी आम्हाला सांगितलं आणि सगळ्या महिलांना घेऊन रिझर्व्ह बँकमध्ये जा. मग आम्ही ठरवलं त्यावेळी सहकारी बँक काढायला, महिलांची बँक काढायला जे कॅपिटल किंवा भागभांडवल लागत होतं ते 6 लाख रुपये लागत होतं, अगदी ग्रामीण भागात असेल तर. तर ते सुरुवात केली आम्ही मोबिलाईज करायची आणि बँकिंग लायसन्ससाठी ॲप्लिकेशन केलं. पण ॲप्लिकेशनमध्ये आमच्या सर्व महिलांचे नाव, शिक्षण बरोबर अंगठे होते. त्या आधारावर रिझर्व्ह बँकेने आमचं लायसन्स नकारलं. रिझर्व्ह बँकेने सांगितलं ज्या बँकेच्या प्रमोटिंग मेंबर्स नॉन लिटरेट आहेत त्याला आम्ही लायसन्स कसं देऊ? ताई तुम्ही काय म्हणताय, आमची चेष्टा लावली आहे का काय? मग मला असं फार वाईट वाटलं. मी आले माघारी आणि मी मुंबईतून बसमध्ये रडत येत होते, कारण इतकं मेहनत केली आणि लायसन्स नाही मिळालं. पण डॉक्टर साहेब, मी ज्यावेळी महिलांशी बोलले ना की असं असं झालं, ते म्हणले त्यात काय, उद्यापासून आम्ही लिहायला वाचायला शिकू, तू रडतेस कशाला? म्हणजे त्यांच्यामध्ये ॲस्पिरेशन बघा, आणि मला उत्साह आला आणि मग आमचे लिटरसी क्लासेस चालू झाले. 5 महिन्यानंतर आम्ही परत ॲप्लिकेशन केलं आणि परत ॲप्लिकेशन केल्यावर मी ठरवलं मनात पक्क की माझ्यापेक्षा ह्या बायका त्या माणसाला बरोबर घाम आणतील, आपण काय एकटं जायचं नाही, ह्यांना बरोबरच घेऊन जायचं. आणि एवढ्या सगळ्या महिला बसल्या होत्या. तो ऑफिसर असं बघायला लागला, हसून म्हणलं, "This is the first time, ma'am, we are having this type of meeting in this building." म्हणलं ठीक आहे. मनात म्हणलं अजून खूप फर्स्ट टाईम असं होणार आहे, <laughs> घाबरू नको. आणि नंतर मग ते आमची चर्चा झाली, महिलांनी काय सांगावं. त्या म्हणल्या, तुम्ही आम्हाला लायसन्स नकारलं कारण आम्हाला लिहिता वाचता येत नाही म्हणून. पण आम्हाला लिहिता वाचता येत नाही म्हणजे हिशोब येत नाही हे कोणी सांगितलं? त्यांना सांगितलं आम्हाला कुठल्याही रकमेचं व्याज मोजायला सांगा, आम्ही चुकलो लायसन्स देऊ नका. तुम्ही तुमच्या ऑफिसरला त्याच रकमेचं व्याज मोजायला सांगा आणि त्याच्याकडनं कॅल्क्युलेटर घेऊन टाका, मग बघूया कोण लवकर व्याज मोजतंय ते. आणि माणदेशी महिला बँकेला बँकिंग लायसन्स मिळालं.
क्या बात, क्या बात, क्या बात.
आणि नंतर बँकेचं उद्घाटन झाल्यावर सगळे कार्यक्रम चालू झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं, आमच्याकडे बायकाच येईना बँकिंग करायला. आता प्रश्न पडला, हो इतकं उत्साहाने बँक चालू केली आणि महिला काय येत नाही. महिलांना विचारलं की अहो तुम्ही बँक तिथे RBIमध्ये आला ना, आता बँकेत काय येत नाही? नाही म्हणले. आम्ही म्हणलं ठीक आहे, बचतीला नाही कर्ज घ्यायला या. त्या म्हणल्या आम्ही कर्ज घेतलं, आम्हाला पगार आहे का, हप्ता कसा भरणार तुमचा? आणि आम्ही एक दिवस तुमच्या बँकेत आलो, आमचा दिवस नाही का मजुरीचा बुडायचा, आमच्या भाजीपाला विकायचा राहिला. मग त्यावेळी आम्हाला असं लक्षात आलं की हे बरोबर बोलतायत. मग असं ठरवलं, जर महिला बँकेत येत नाही तर बँक त्यांच्या दारी जाणार. माणदेशी महिला बँक हे पहिली महिला बँक आहे ज्यांनी डोरस्टेप बँकिंग 1997 पासून चालू केलेलं आहे. आणि आज आमच्या बँकेत 8 शाखेत रोज 15,000 ट्रान्झॅक्शन रस्त्यावर होतात. आणि आमच्या महिला 99 पासून हे वापरतात. हां, 99 पासून. इथे तर मुंबईतली लोक ATM आत्ताशी वापरत असतील. कारण काय हे सांगते, त्यांना पैसे त्यांच्या ताब्यात ठेवायचे होते. मग त्या महिला म्हणल्या आम्ही पासबुक बँकेत ठेवणार, घरी नाही नेणार. का नाही नेणार? नाही मग घरात कळेल आम्ही किती वाचवतोय पैसे ते.
तर करू दे ना, त्याला काय झालं? म्हणजे मी असं प्रश्न, तर ठीक आहे ना, तुमचे पैसे तुम्ही साठवतायत. नाही म्हणे, मग ते लगेच म्हणणार दे पैसे, आणि मग दारूत जाणार, कशात जाणार, पैसे पासबुक आम्ही इथे ठेवणारच नाही, हे तुम्ही बँकेतच ठेवायची. आम्ही म्हटलं बँकेत तर आम्ही ठेवू शकत नाही. मग ते म्हटले ते काही पर्याय काढायचे आहेत ते काढा तुम्ही. नंतर आम्ही म्हटलं आमच्या महिला इलेक्ट्रॉनिक पासबुक वापरणार, त्यांचा फोटो असेल, त्यांचा ID असेल, त्याच्यात चिप असेल, त्याच्यात माहिती असेल. आणि तेव्हापासून आमची महिला इलेक्ट्रॉनिक पासबुक वापरतात.
आज तुमच्या 8 शाखा आहेत आणि जवळजवळ 2 लाख तुमच्या सभासद आहेत. आणि आज ही जी ग्रामीण बँक आहे, महिलांची ग्रामीण बँक आहे, ही संपूर्णपणे तुमच्या स्टाफवरती सुद्धा महिला आहेत.
हो, म्हणजे तसं बघितलं तर महिला आहेत आणि दोन म्हणजे संपूर्ण स्टाफ आमचा कॅशियर वगैरे, आणि अशा महिला आहेत ना, म्हणजे तुम्हाला कधी कधी असे कमेंट ऐकायला मिळतात, हे माणदेशी महिला बँकेच्या बायकांचा नादाला लागू नये बाबा. तो म्हणजे का असं म्हणतात, तर ग्रामीण भागात बँक असते तर वेगवेगळ्या कॅश काउंटरवर बसलेली महिला स्थानिक आहे. आणखीन वरून सांगते, MBA नाही आहेत डॉक्टर साहेब त्या मोठ्या युनिव्हर्सिटीच्या, अगदी साध्या साध्या कॉलेजमधनं ग्रॅज्युएट होऊन आलेल्या आहेत. त्यांचे गुण काय माहीत आहे, समजून घ्यायचं एक, आणि दुसरं गुण मी अतिशाणी आहे असं वाटायचं नाही, हे दुसरं. म्हणजे समजून घेतल्यानंतर 500ची नोट कशी ओळखायची त्याच्यासाठी आमच्या कॅशियरला डोळे उघडे ठेवावे लागत नाही, नुसतं हात फिरवून ती सांगून टाकते की ही नोट आहे ती खोटी आहे. ह्याची ट्रेनिंग पण आहे, असं नाही, पण माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या महिला आज कोटीने व्यवहार करतात, इथून तिथे गाड्यांमध्ये घेऊन जातात कॅश, हे सगळं. आणि कुठे काय चूक झाली म्हणजे सकाळी ज्यावेळी आमचं कॅश काउंटर उघडतं आणि संध्याकाळी बंद होतो त्यावेळी आमची कॅशचं सगळा रिपोर्टिंग सेंट्रल ऑफिसमध्ये असतं. तुम्ही आमच्या शाखेत आला तर तुम्हाला शॉक बसेल. काल आमच्याकडे IITचे इंजिनियर आले होते मुंबईचे, आणि ते शाखेत असे आले आणि उभे राहिले आणि ते म्हणले आम्ही असं बघितलंच नाही, सगळ्या महिला त्यांच्यासमोर कम्प्युटर, त्याच्यात ते सगळं इलेक्ट्रॉनिकली सगळं काम करतायत, कॅश मशीननी कॅश मोजतायत, असं म्हसवडमध्ये आम्ही बघणार हे आमच्या स्वप्नातही नव्हतं. म्हणून मी सर्वांना सांगते, एकदा जरा आमच्या महिलांची पण धम्मक बघून बघा, हे महिला बँक कशी चालवतायत, त्याची आज उलाढाल 100 कोटीवर गेलेली आहे.
वा.
मला आठवत आहे की त्या महिला पैसे जेव्हा भरायला यायच्या, तुम्ही मला सांगितलं होतं, तर तेव्हा त्या बँकेची दोन दारं असायची, त्याबद्दल जरा सांगा ना. ते तुम्ही खूप छान सांगता, ते सांगा.
काय काय गोष्टी अशा आम्हाला इतक्या शिकायला मिळाल्या ना की ज्यावेळी बँकेची जागा आम्ही ठरवत होतो तर असं बँक आहे म्हटल्यावर मेन पेठेत बँक आम्ही जागा बघायचो आणि फायनल करायचो. त्यातली एक महिला आली, ती अशी म्हणायची, आमच्या बोर्डमध्ये पण आहेत त्या ताई, त्या म्हणल्या नाही नाही हे जागा नाही करायची. अहो म्हणलं अगदी अँड मेन रस्त्यात आहे आपली बँक, कशाला नको. नाही, मग त्यांनी एक जागा जी मेन रस्त्यात आहे ते दाखवली की ही जागा घेऊया. मी म्हणलं का हो, ह्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे, दोन्ही शेजारी शेजारी आहे. नाही म्हणल्या, ह्या जागेला पाठीमागचं दार आहे. म्हणलं पाठीमागचं दार कशाला पाहिजे आपल्याला? त्या म्हणल्या नाही, आम्ही पैसे भरायला येणार आणि पैसे भरायला काढायला येणार, आम्ही मेन दरवाजातनं येणारच नाही, आम्ही पाठीमागच्या दरवाजातून येणार, कारण इथे भिंतीला पण कानं असतात, मग आम्ही पैसे साठवतो हे अख्ख्या गावाला कळेल, असलं नाही, जागा तर अशीच बघायची. आणि इतक्या त्या ठाम होत्या की आम्हाला लोकेशन बदलावं लागलं आणि दोन दाराच पाठीमागचा दरवाजा असलेली बँक बघावी लागली. आणि त्याला असं टेक्निकल असतं ना, कारण दोन दरवाजे असले ना तर रिझर्व्ह बँकेचे धोरण असतात की तुम्ही कसं तुमचा कॅश काउंटर कुठे असला पाहिजे, तर ते सगळं फॉलो करायला लागलं. पण त्या महिला अगदी ठाम राहिला, असंच होईल, बँक अशीच चालेल. तर माझं एवढंच म्हणणं आहे की कोण म्हणेल की ह्या महिला अडाणी आहेत, त्यांचा कष्टाचा पैसा, त्याची सुरक्षा कशी ठेवायची हे त्यांनाच माहिती आहे आणि प्रत्येक बँकरनी त्यांच्याकडनं शिकायला पाहिजे. हे
वा. या महिलांना आता उद्योजकता प्रशिक्षण द्यावं म्हणजे तुमचं बी स्कूल या कल्पनेबद्दल आता सांगा.
आता बँक तर चांगली चालली. नंतर एक महिला आमच्याकडे आल्या, त्या मेंढपाळ करायच्या आणि आमच्या म्हसवड जवळचं भाटकी म्हणून गाव आहे तिथे त्या राहतात. आणि त्यांनी कर्ज मागणी केली, 2 मोबाईल फोन घ्यायचेत म्हणली, 2, आणि त्याच्यासाठी मी कर्ज घेते. आमच्या ब्रांच मॅनेजर म्हणल्या 2 मोबाईल फोन कशाला होत आई, एक तर पहिलं तुम्ही मोबाईल वापरणार आहे का, त्या काय शिकलेल्या अजिबात नव्हत्या. नाही म्हणल्या, माझ्यासाठी पाहिजे एक. मग 2 कशासाठी पाहिजे म्हणल्या, एक माझ्यासाठी आणि एक माझ्या सासूसाठी. मग असं का? तर त्या म्हणल्या की मी मेंढपाळ करते, मृग नक्षत्र लागला की आम्ही आमच्या बकऱ्या घेऊन गावी येतो आणि दशेरापर्यंत राहतो आणि 4-5 महिने काय आम्ही येत नाही, पण माझ्या मुलांना मी माझ्या सासूबाईकडे ठेवते आणि ते शाळेत जातात. मग माझ्या मुलांशी मला संपर्कात राहायचं आहे म्हणून मला 2 मोबाईल पाहिजे, एक मला आणि एक माझी सासूबाईला. ठीक आहे म्हणलं. त्या बाई जाताना मला सांगतायत, अहो ताई हे मोबाईल कसं वापरायचं हे कोण शिकवणार आम्हाला?
हे तुम्ही आम्हाला शिकवा. मग माझं मनात आलं की ह्या बाई किती हुशार आहेत, त्यांना माहिती आहे की मोबाईल मलाच चालवायला पाहिजे आणि मला शिकवायला पाहिजे कोणीतरी. आणि ते मला म्हणल्या बँक काढली, मग हे नको करायला, असं मलाच परत सांगतायत त्या. मग असा विचार केला की आपण महिलांसाठी बी स्कूल काढायला, आणि आम्ही खास त्याला बी स्कूल म्हणतो, बिझनेस स्कूल म्हणतो, त्याचं कारण आहे. पण साधारण ट्रेनिंग आणि महिला आली की लोकं म्हणतात की कापड आणि पापड, म्हणजे टेलरिंग हे ते असं. आमच्या महिला काय, आमच्या महिला म्हणायच्या माझ्या शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, तुम्ही काय आम्हाला ट्रेनिंग देणार सांगा. म्हणजे भाजीपाला विकणाऱ्या महिला आहेत, त्यांना आमचं ट्रेनिंग प्रोग्राममध्ये असं असतं की भाजीपाला पॅकिंग कसं करायचं, ते दारीत कसा विकायचा, भाजीपाला विकता विकता फोनचे मिनिट्स कसे विकायचे, म्हणजे 10 रुपयाचे वाउचर्स कसे विकायचे, तर वेगळे कॅल्क्युलेटर कसा ऑपरेट करायचा, फंक्शनल लिटरसी ज्याला म्हणतो, कॅल्क्युलेटर, मोबाईल, छोटंसं बसवर जे लिहिलेलं असतं ते कसं ओळखायचं, असे आमचे वेगळे कोर्सेस आहेत की जे ग्रामीण भागातल्या महिलांना व्यवसाय करताना जे मिनिमम गोष्टीची गरज लागते ते. आणि दुसरं की व्यवसाय करताना थोडंसं मार्केटिंग वगैरे कसं करायचं, तर ह्या सगळ्याची म्हणजे त्याच्यात असं द्रोण बनवायच्या, पत्रावड्या बनायच्या, असे पण कोर्सेस आहेत. एक सायकलचे पंक्चर काढायचे ते दुकानं, असे पण कोर्सेस आहेत. आणि काय काय महिला इतक्या हुशार असतात ना, आमच्या सातारामध्ये एक असा वेगळा कोर्स आहे. त्या महिला काय म्हणल्या की मी असा व्यवसाय काढते की जे म्हणजे महिला बाळंतीण झाल्यानंतर शेक करायला ते शेणकूट लागतात, ते कुठेच मिळत नाही. ती म्हणली ती पॅक करून विकायचा मी बिझनेस करणार. आणि आम्हाला इतका शॉक बसला की तिचा बिझनेस इतका चांगला चालतो की तिने हॉस्पिटलशी लिंकेज केलेला आहे, नर्सिंग होमशी, आणि तिथून तिला फोन येतात की आम्हाला डेली पेपर बरोबर हे, म्हणजे ती न्यूजपेपर पण देते आणि ते शेणकूट पण देते. <laughs> असं म्हणजे अशा वेगळ्या पद्धतीने आम्ही व्यवसाय शाळा चालवतो.
क्या बात आहे. आणि हा जो तुमचं जे रेडिओ केंद्र आहे ते कसं सुरू झालं ते सांगा.
की आमच्या एक ताई होत्या, बायनाबाई सागर, त्या चहा विकायचा व्यवसाय करायच्या. तर ते चहा विकायच्या गाड्यावर रोज सकाळी आपण जे घरी गॅस वापरतो तो गॅस सायकलीवर आणायच्या आणि गाड्यावर चहा विकायच्या आणि संध्याकाळी घरी जायच्या सायकलीवर परत गॅस घेऊन. आता जो गॅस आपण घरी वापरतो तो सबसिडाईज गॅस आहे, त्याला कमर्शियल पर्पजला तुम्ही वापरू शकत नाही.
पण आता ह्या बाई चहावर आपलं जीवन जगतात. आणि मग त्यांनी ठरवलं की, आणि आम्हालाही वाटलं की ठीक आहे ना, मग ते चहा विकत होत्या. शनिवारी संध्याकाळी त्यांना पोलिसांनी चहा घेतलं त्यांच्याकडे आणि पकडलं आणि सोमवारी सोडलं त्यांना. म्हणजे ते कस्टडीमध्ये राहिल्या. आम्हाला असं वाटलं त्या असं डिसअपॉइंटेड, फ्रस्ट्रेट होणार. तसं काही झालं नाही. त्यांना आम्ही सोडून आणलं. ते म्हणल्या, मी माझा व्यवसाय कमर्शियल गॅस वापरून बरोबर यशस्वी करून दाखवते, आजपासून तुम्ही बघा हे. आणि परत त्यांनी मोठा व्यवसाय चहाचा आणि वडापावचा केला. आम्हाला वाटलं की ह्या ज्या बहिणाबाई सागर आहेत ह्यांची कहाणी सगळ्यांपर्यंत पोचली पाहिजे, म्हणजे त्यांचं नाव सगळीकडे झालं पाहिजे. कसं होईल? मग त्याला आम्ही 2-3 गोष्टी वापरल्या. एक, तिथे जे स्थानिक पेपर असतात त्याच्यात त्यांची स्टोरी छापायची, ते काय व्यवसाय करतात, किती संघर्ष करतात, ह्यांना जास्त व्यवसाय मिळेल तर त्यांना फायदा होईल, आणि मोबाईल नंबर टाकायचा हे. आणि दुसरं, तर ते फेमस झाले तर आम्हाला फोन यायला लागले त्यांच्या घरातल्यांचीच, हो आम्हाला माहितीच नाही आमची सून इतकी हुशार आहे, ते आम्हाला फोन आले लोकांचे की तुमची सूनबाई किती कर्तबदार आहे. म्हणजे जग तुमचं कौतुक करतं त्यावेळी मग आपली सून चांगली असं वाटतं. मग आम्ही ठरवलं आपल्या बायकांना, आपल्या बायकांचा आपणच वखाणायला पाहिजे ना, त्यांना त्यांचं गौरव केलं पाहिजे. म्हणून मग आम्ही माणदेशी रेडिओ चालू केला. भारतातला पहिला ग्रामीण भागातला रेडिओ ज्या महिलाद्वारे चालवला जातो तो म्हणजे माणदेशी तरंगवाहिनी.
या सगळ्या तुमच्या प्रवासामध्ये आलेल्या अडचणी तर तुम्ही सांगितल्यात, पण जेव्हा तुम्हाला खूप छान वाटलं अशा एक दोन प्रसंगांबद्दल सांगा आता.
2005मध्ये आमच्या बँकेत एक मुलगी आली. ती म्हणली की मला बँकेत नोकरी करायचं आहे, 7वी पास. मी म्हणलं अगं तुला का नोकरी करायची आहे, तू 7वी पास आहे, तुझं वय पण नाही बसत, आम्ही घेऊ शकत नाही तुला जॉबवर. ती म्हणली नाही, मला हायस्कूलमध्ये जायचं आहे, माझ्या वस्तीवरनं हायस्कूल 7 किलोमीटरवर आहे, मी 2 महिने नोकरी करते, तुम्ही मला पगार देऊ नका, मला सायकल द्या, म्हणजे मी सायकलीवर हायस्कूलवर जाणार. जर मला नाही मिळाली ना सायकल तर माझे आईवडील माझ्या शाळेतून काढणार मला, म्हणून तेवढं करा. पण पुढे जाते आणि मी सांगते, ही मुलगी हायस्कूल तिनं पूर्ण केलं, तिनं आम्ही एक चॅम्पियन्सचा प्रोग्राम घेतला, त्याच्यात भाग घेतला. ती मुलगी कोण आहे माहिती आहे? ती मुलगी एशियन गेम्सची सिल्वर मेडलिस्ट ललिता बाबर आहे.
म्हणजे तिच्यामध्ये ताकद बघा कसली आहे. त्या ताकदीचा उपयोग तिनं देशाला पदक मिळवून दिले. तर तो एक असा जो प्रसंग आहे ना की तो असं मला असं नेहमी सांगावा असं वाटतो, तो एक प्रसंग.
मुंबईमध्ये राहणारी गुजराती जैन समाजात वाढलेली मुलगी, ती खेड्यामध्ये जाते, तिला इच्छा होते की आता हे खेडं हेच माझं घर आहे, हीच माझी कर्मभूमी आहे. आणि आज ती मुलगी म्हणजे तुम्ही एवढे सारे प्रयोग करत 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 पूर्तीच्या म्हणजे कम्प्लिशनच्या ह्या टप्प्यावरती येता, तेव्हा पाठी वळून पाहताना ही मुलगी काय काय शिकली हे आम्हाला सांगाल, इच्छा ते पूर्ती या प्रवासामध्ये.
मला एक सांगू डॉक्टर साहेब, हा प्रश्न इतका महत्त्वाचा आहे ना, म्हणजे हे खूप कमी विचारतात मला की लोक की तुम्ही पाठीमागे बघा आणि तुम्ही काय काय शिकला, आणि इतकं सांगावंसं वाटतं. म्हणजे मी येलमध्ये जाते, हार्वर्डमध्ये जाते, इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये जाते आणि मला असं ते विचारतात की तुम्ही इतक्या जगात आला मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये, तुम्हाला कुठली युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्यात चांगलं शिक्षण मिळालं, कुठली युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला काय चांगलं शिकायला मिळालं? आणि मी शांत होते. आणि आता सालसपणे त्यांना कसं उत्तर द्यायचं की माझी शिकायची युनिव्हर्सिटी काहीतरी वेगळीच आहे बाबा.
म्हणजे मला असं वाटतं की माणदेश युनिव्हर्सिटी ऑफ ह्युमॅनिटी <laughs> ही तुमच्या शिक्षणातली येल हार्वर्डपेक्षाही सगळ्यात मोठी अशी युनिव्हर्सिटी, ते विद्यापीठ ठरलं.